बघा, एका दंडगोलाच्या पायाचा परीघ अठ्ठ्याऐंशी सेंटीमीटर व उंची वीस सेंटीमीटर आहे, तर त्या दंडगोलाचं घनफळ किती असा प्रश्न. प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. हा विश्वास तुम्हाला देतो. हे नेहमी नेहमी सांगायचं कारण असं की दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न लेकरं विचारतात आणि ते अपलोड केलेले प्रश्न आणि त्याच्यावर पुन्हा कष्ट, थोडीशी दगदग होते. माझी थोडीशी दगदग वाचवा ही दयापूर्ण अंतःकरणानं विनंती लेकरांनो, आदेश वजा. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड असतात, तुमच्या अगोदरच्या कोणातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. इथं दंडगोलाच्या पायाचा परीघ अठ्ठ्याऐंशी सेंटीमीटर. आता पायाचा परीघ म्हणजे इथं हा दंडगोल, दंड म्हणजे हा आपला दंड असते ना, हे अशा पद्धतीची रचना, हा एक प्रकारचा समजा दंडगोल आणि हा दंडगोलाचा पाया उदाहरणार्थ, आणि या पायाचा हा परीघ किती अठ्ठ्याऐंशी सेंटीमीटर, म्हणजे एक प्रकारचं वर्तुळ आहे हे तळाशी. आणि वर्तुळाचा परीघ काढण्याचं एक सूत्र आहे लेकरांनो. वर्तुळाचा परीघ आम्ही दोन पाय आर या सूत्रानं काढतो. इथं परीघ म्हणते अठ्ठ्याऐंशी सेंटीमीटर, परिघाच्या ठिकाणी दोन, पायची किंमत बावीस सप्तमांश गुणिला आर, अठ्ठ्याऐंशी बराबर दोन गुणिला बावीस चौवेचाळीस, छेदस्थानी सात गुणिला आर, अठ्ठ्याऐंशी सोबत गुणिला सात घ्या, छेदस्थानी चौवेचाळीस मांडा, समोर आर. का मांडायचं असं सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते सर. मग आता हा भाग गेला दोन, म्हणजे दोन गुणिला सात बराबर आर, अर्थात चौदा सेंटीमीटर ही आम्हाला त्रिज्या सापडते. लक्षात घ्या, या पायथ्याशी असलेल्या वर्तुळाची मग त्रिज्या सापडली. प्रश्नामध्ये त्या दंडगोलाचं घनफळ विचारलं, विचारू द्या. इथं दंडगोल किंवा दंडगोलाचं घनफळ असा शब्द, हे सूत्र पाठ करा.
दंडगोलाचं घनफळ काढण्याचं सूत्र पाय आर वर्ग एच. या पायची किंमत बावीस सप्तमांश असते. आर म्हणजे रेडियस अर्थात त्रिज्या, ही नुकतीच गवसलेली, तिचा वर्ग करायचं म्हणजे हिचं चौदा ही जे त्रिज्या गवसली हिचं लेखन असं दोनदा गुणिला स्वरूपात, म्हणजेच हा वर्ग झाला. आणि प्रश्नामध्ये उंची वीस सेंटीमीटर आहे असं दर्शवलं. हे एच म्हणजे हाईट अर्थात उंची, इथं वीस सेंटीमीटर मांडा. हा भाग लेकरांनो दोन आपलं दोन न जातो, म्हणजे बावीस गुणिला दोन गुणिला चौदा गुणिला वीस, बावीस दोन्ही चौवेचाळीस गुणिला चौदा गुणिला वीस. आता चौदा चूक छप्पन पाच, चौदा चूक छप्पन आणि पाच एकसष्ट गुणिला वीस. परत हा गुणाकार शून्य अगोदर घेऊन ठेवतो. बेसख बाराशे दोन हाताला एक, बे एक बे आणि एक तीन, बेसख बारा. हे घनफळ मात्र घनसेमीमध्ये विचार लिहितात, हे लक्ष ठेवा. तर दंडगोलाचं घनफळ किती सर? बारा हजार तीनशे वीस घनसेमी. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. लक्षात घ्या, दररोजच्या सर्वांक सातत्यपूर्ण सरावामुळे लेकरं यशस्वी होत आहेत. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती अजिबात उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि सहज तुम्ही यशाचे हक्कदार बनाल. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके, दंडगोल ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.